मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आलेला आहे. आता विद्यार्थ्यांना वेध लागलेले आहेत अकरावी प्रवेश प्रक्रियेचे. महाराष्ट्र शासनानं यावर्षी एक निर्णय घेतलेला आहे. हा धाडसी निर्णय आहे की संपूर्ण राज्यभर अकरावी प्रवेश प्रक्रिया जी असणार आहे याचं ऑनलाईन पद्धतीनं वेळापत्रक जे असणार आहे ते एकच असणार आहे आणि त्या ॲडमिशन प्रोसेसची जी काय प्रक्रिया असणारी आहे ती Step by Step कशी असणारी आहे याचं संपूर्ण विवेचन या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. जो अवघड पार्ट आहे ॲडमिशन प्रोसेसचा तो सोपा करून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण पाहणं आवश्यक असणार आहे. मध्ये कुठेही तो स्किप करू नका आणि शेवटी पाहिल्यानंतर ही माहिती तुम्हाला निश्चित आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता यामध्ये साधारणपणे त्यांनी तीन भाग ॲडमिशन प्रोसेसचे पाडलेले आहेत. ते कसे, दोन ॲक्च्युली आहेत पण तिसरा जो आहे तो तुमच्या ॲडिशनल माहितीसाठी साधारणपणे असणार आहे. आता यामध्ये माहिती इन्फॉर्मेशन पार्ट वन आपण म्हणूया, तर ते काय नेमके आहे, तर ऑनलाईन वेळापत्रक संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी एकच असेल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आणि त्याचबरोबर पालकांनी देखील ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यावर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून अकरावी म्हणजे एफ वाय जे सी आपण म्हणूया ॲडमिशन प्रोसेस जी असणार आहे ती ऑनलाईन असणार आहे आणि याचं वेळापत्रक संपूर्ण राज्यभर एकच असणार आहे. यामध्ये कुठेही वेगळेपण त्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. एकोणीस मे दोन हजार पंचवीसपासून जे शासनाचं जे अधिकृत संकेतस्थळ असणार आहे की जे पुढं तुम्हाला सांगणार आहे त्यावर तुम्हाला Online process ॲडमिशनची करावी लागणारी आहे आणि ही प्रोसेस अठ्ठावीस मेपर्यंत चालणारी आहे. म्हणजे एकोणीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस याच कालावधीमध्ये तुम्हाला प्रवेश ऑनलाईन प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा लागणारा आहे. कदाचित कारण एकूण जे विद्यार्थी पास झालेले आहेत ते संख्या विचारात घेता काही दिवस पुढं ते ॲडमिशन प्रोसेससाठी ऑनलाईन प्रक्रियेसाठी वाढवून देऊ शकतात, पण सध्या तरी असं कुठेही नोटिफिकेशन आलेलं नाही. हे खूप महत्त्वाचं आहे.
विद्यार्थ्याला एकाच ठिकाणी सर्व कॉलेज व त्या कॉलेजमधील सर्व शाखांची माहिती मिळेल, तसेच संबंधित कॉलेजमध्ये उपलब्ध विषयांची माहिती मिळेल. म्हणजे यापूर्वी म्हणजे पंधरा मे पर्यंत महाराष्ट्रामध्ये जी काही कॉलेजेस असणार आहेत, म्हणजे अकरावी बारावी जिथं चालतं, मग हायस्कूल अटॅच असेल किंवा कॉलेज अटॅच असेल किंवा स्वतंत्र युनिट असेल, अशा ठिकाणी अशा ठिकाणी जी काही महाविद्यालय चालत आहेत F Y J C, S Y J C, त्या सगळ्यांना पंधरा मेपर्यंत कॉलेजचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यावं असं वाटतंय त्या कॉलेजला जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला त्या कॉलेजच्या विषयांची बाकी सगळ्या गोष्टींची आर्ट्स, कॉमर्स, सायन्स फॅकल्टीची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या पेजवर दिसू शकेल. म्हणजे हे इतकं सगळं तुम्हाला माहिती ही एका क्लिकवर उपलब्ध होऊ शकते. म्हणजे विद्यार्थ्याला एकाच ठिकाणी सर्व कॉलेज व त्या कॉलेजमधील सर्व शाखा, ज्या काही शाखा असतील त्या फॅकल्टी आपण म्हणू, माहिती मिळेल. तसेच संबंधित कॉलेजमध्ये उपलब्ध विषयांची माहिती देखील तुम्हाला मिळणारी आहे. विद्यार्थ्याला फक्त एकच अर्ज ऑनलाईन भरावा लागेल. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एका वेळी एकच अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे, म्हणजे तो एकदाच करायचा आहे, म्हणजे किती काळजीपूर्वक तो तुम्हाला करावा लागणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यात त्याने असं म्हटलेलं आहे की एक अर्ज ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळेस एकच मोबाईल नंबर असेल, एका मोबाईल नंबरवर एकच अर्ज तुम्हाला करता येईल. म्हणजे एका घरामध्ये समजा दोन उमेदवार असतील, विद्यार्थी अकरावीमध्ये प्रवेश घेणारे, तर त्यांच्यासाठी मोबाईल नंबर वेगळे लागणारे आहेत. एकाच मोबाईल नंबरवर दोन अर्ज तुम्हाला करता येणार नाहीत, हे खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यात तो दहा कॉलेजचे नावे पसंती क्रमानुसार प्रवेशासाठी टाकू शकतो. म्हणजे जी ऑप्शन्स महाविद्यालयाची तुम्हाला द्यायची आहे ती कमीत कमी एक कॉलेज देऊ शकता आणि जास्तीत जास्त दहा कॉलेजची नावे तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुम्हाला चॉईस जो असणार आहे तो एक पासून ते दहापर्यंत असणारा आहे. आणि त्यामुळं आत्ताच आपण म्हणजे विद्यार्थी आणि पालकांनी मिळून आपल्या परिसरातील किंवा राज्यामध्ये इतर कुठल्या महाविद्यालयांना तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल त्या कॉलेजची सगळी माहिती काढून घ्या तिथले, आणि त्याप्रमाणे तो क्रम तुम्ही कागदावर तयार करून ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. इथं तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे पहा, एक लिंक आहे Maha F Y J C admissions dot in.
हे जे संकेतस्थळ असणार आहे ते शासनाचं आहे. या संकेतस्थळावर विद्यार्थी स्वतःच्या मोबाईलवरून अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज भरू शकेल. संगणकावर देखील अर्ज भरता येतील, इथं खास त्यांनी नमूद केलं आहे. मात्र हे खूप महत्त्वाचं आहे, सायबर कॅफेवरून अर्ज भरू नयेत. म्हणजे स्पेशली सजेस्टेड बाय गव्हर्नमेंट की सायबर कॅफेमधून जाऊन विद्यार्थ्यांनी अर्ज भरू नयेत असे एक त्यांनी सूचना दिलेली आहे. त्यामुळं तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर असेल किंवा संगणकाच्या संगणकावर देखील तो अर्ज तुम्हाला भरता येईल. विद्यार्थ्यांना किंवा पालकांना अकरावी प्रवेशासंदर्भातील माहिती पुस्तिका डाउनलोड करता येईल. म्हणजे जी माहिती पुस्तिका जी उपलब्ध असणारी आहे त्या वेबसाईटवर ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पालक विद्यार्थी मिळून ती माहिती सगळी वाचू शकता, त्याचे शॉर्ट नोट तुम्ही तयार करू शकता आणि त्यानंतर तुम्ही अर्ज भरू शकता. ती संपूर्ण वाचून अर्ज भरणं गरजेचं असणार आहे. विद्यार्थी वैयक्तिक माहिती, म्हणजे विद्यार्थी जो अकरावीमध्ये प्रवेश घेऊ इच्छितो आहे त्याच्यासाठी जी काही वैयक्तिक माहिती भरायची आहे ती भाग एक मध्ये असणार आहे. त्याचं पूर्ण नाव असणार आहे, पत्ता, तसेच मागील शाळेची माहिती म्हणजे दहावीला कुठं होता, दहावीचे विषय, त्यांचे माध्यम, जात, संवर्ग, क्रीडा स्पर्धा व दिव्यांग असेल तर ती माहिती भरणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर्म जो असणार आहे तो फॉर्म नीट तुम्ही बघायचा आहे, वाचायचा आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला ती माहिती भरणं गरजेचं असणार आहे. दहावीचे विषय आणि त्यांची माध्यमं कोणती होती ते पण तिथं उल्लेख करणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचं आहे कारण पुढं तुमच्या लक्षामध्ये येईल. विद्यार्थ्यांनी आपले आवश्यक कागदपत्रे अपलोड करावायचे आहेत. म्हणजे तुमच्याकडे जी काही अपेक्षित लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र असणार आहे, डॉक्युमेंट्स, ही तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे आणि ते व्हेरीफाईड करूनच कॉलेज विद्यार्थ्यांचा प्रवेश निकषांच्या आधारे निश्चित करेल. म्हणजे व्हेरीफाईड म्हणजे ॲक्च्युली ते व्हेरीफाईड हो करून घ्यावे लागतील आणि त्यानंतरच तुमचा अकरावीचा प्रवेश जे काही निकष ठरले आहे त्याच्या आधारे तो निश्चित केला जाईल. अर्जातील भाग एक, आता जो आपण भाग एक जो बघतोय, परिपूर्ण भरून लॉक किंवा प्रमाणित करण्यासाठी म्हणजे सर्टिफाय करण्यासाठी दहावीच्या शाळेत, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही दहावी शिकलेला त्या शाळेत किंवा एखादे उपलब्ध मार्गदर्शन केंद्र निवडा. म्हणजे एखादे उपलब्ध मार्गदर्शन केंद्र निवडा म्हणजे कुठं जायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही तुमच्या आसपास जे काय महाविद्यालय असणार आहे अकरावी बारावीचं त्या ठिकाणी तुम्ही जा, तिथं नोडल ऑफिसर काही असतील किंवा तिथं मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, संबंधितांना तुम्ही भेटा, त्यांना विचारा अकरावी प्रवेश आम्हाला घ्यायचा आहे, त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन अपेक्षित आहे आणि तिथं ही डॉक्युमेंट्स तुम्हाला ती व्हेरीफाय करून घ्यावी लागणारी आहेत. तिथं व्हेरिफिकेशन म्हणजे प्रमाणित करणं गरजेचं असणार आहे. भाग एकच्या डॅशबोर्डवर, हे खूप महत्त्वाचं आहे पहा, भाग एक ज्यावेळी तुम्ही ओपन करून माहिती भरायला सुरुवात कराल त्यावेळी जो डॅशबोर्ड म्हणजे समोर जे तुम्हाला दिसणार आहे तिथं व्हेरीफाईड म्हणून एक शब्द तुम्हाला दिसणार आहे त्या डॅशबोर्डवर, तो खूप या ॲडमिशन प्रोसेसमध्ये महत्त्वाचा असणारा आहे. व्हेरीफाईड असणं आवश्यक आहे. असे नसल्यास असे अर्ज प्रवेश प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जाणार नाहीत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, भाग एकमध्ये ज्यावेळी तुम्ही या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन कराल त्यावेळेस तिथं वर व्हेरीफाईड म्हणून दिसेल, ते असणं आवश्यक आहे. ते जर नसेल तर याचा अर्थ तुम्ही त्या प्रवे जी काय प्रवेश प्रक्रिया असणारी आहे त्यापासून तुम्ही बाजूला असणार आहात, हे लक्षात घेणं खूप गरजेचं असणार आहे. भाग एक मधील माहितीची दुरुस्ती दहावीच्या शाळेतून किंवा मार्गदर्शन केंद्रातून करता येईल. म्हणजे इथं ज्या शाळेत तुम्ही शिकलेला त्या शाळेतून किंवा आता सांगितल्याप्रमाणे शेजारच्या महाविद्यालयामध्ये जाऊन तिथं मार्गदर्शन केंद्र जे असणार आहे तिथं नोडल ऑफिसर असणार आहेत मार्गदर्शन करणारे, त्यांच्या माध्यमातून काही दुरुस्त्या तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्ही अर्जाची प्रिंट काढायची आहे. ती प्रिंट काढून ठेवणं खूप गरजेचं असणार आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज सादर केल्याबद्दलची किंवा बाबतची पोच पावती म्हणून एस एम एस मिळेल. म्हणजे ज्यावेळी तुम्ही अर्ज भराल, तुमची वैयक्तिक माहिती भरून सगळा अर्ज भराल त्यावेळेस तुम्हाला एस एम एस येईल, कारण तुमचा मोबाईल नंबर तिथं रजिस्टर्ड झालेला असणार आहे आणि ती प्रोसेस पूर्ण केल्याबद्दलची पोच पावती म्हणून तुम्हाला एस एम एस मिळेल की ही प्रक्रिया तुम्ही पार पाडलेली आहे म्हणून. सर्व विद्यार्थ्यांना सर्व कॉलेजचा गुणांचा कट ऑफ पाहता येईल. म्हणजे तुम्हाला ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्याचा एकूण कट ऑफ वगैरे काय सगळा तुम्हाला पाहता येईल. प्रत्येक गोष्ट तिथं क्लिअर तुम्हाला त्या संगणकावर किंवा कॉम्प्युटरवर तुम्हाला ती दिसणारी आहे. आता माहिती एक झाली, आता माहिती भाग दोन जे आहे म्हणजे इन्फॉर्मेशन पार्ट सेकंड, हा खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. अकरावीला कोणत्याही प्रकारे ऑफलाईन प्रवेश होणार नाहीत, हे खूप महत्त्वाचं आहे. कीप इन माइंड, हे डोक्यातच ठेवा की ऑफलाईन अर्ज हा चालणार नाही, तुम्ही प्रवेश प्रक्रियेमध्ये येणार नाही. घेतल्यास समजा तुम्हाला कोणीतरी म्हणालं की मी सगळं करतो, ऑफलाईन दे सगळं, देऊ नका. घेतल्यास कारवाई होईल.
असे घेतलेले प्रवेश संच मान्यतेसाठी व बोर्ड फॉर्म भरण्यासाठी पात्र राहणार नाहीत. हे विद्यार्थी आणि पालकांनी काळजीपूर्वक लक्षात ठेवायचं आहे. ऑफलाईन तुम्हाला कुणी म्हणत असेल की मी माहिती भरून देतो वगैरे, तर माहिती भरून देत असतील तर चांगलं आहे, कारण तुमचा मोबाईलवरूनच ती माहिती भरणार आहे, त्यामुळे तिथं फारशी अडचण येणार नाही. पण अर्ज ठेवून घेतला आणि जा तुम्ही असं म्हटलं तर मग मात्र तिथं तुमची अडचण होऊ शकेल. आणि असं जर झालं असेल आणि चुकून होणार नाही, पण असं कुणी फसवलं असेल तर तिथं मात्र असे प्रवेश संच मान्यतेसाठी आणि ज्यावेळी तुम्ही बारावीसाठी बोर्ड फॉर्म भराल त्यावेळेस ते ग्राह्य धरले जाणार नाही, ते पात्र राहणार नाहीत. हा एक भाग महत्त्वाचा आहे. एम सी व्ही सी म्हणजे किमान कौशल्यावर एच एस व्ही सी विभागाचे प्रवेश ऑफलाईन होतील. इथं कंडिशन आहे पहा, म्हणजे हे किमान कौशल्यावर आधारित जे काही विषय असणारे आहेत यांच्या बाबतीमध्ये मात्र ऑफलाईन प्रवेश, त्या विषयांच्यासाठी ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया ती असणारी आहे. एम सी व्ही सी म्हणजे मिनिमम स्किल्ड व्होकेशनल सर्टिफिकेट आणि ॲडमिशन्स will be offline, म्हणजे या दोन्हीची ॲडमिशन्स ही ऑफलाईन पद्धतीनं होणारी आहेत. इथं पुन्हा एकदा संकेतस्थळ त्यांनी रिपीट केलेलं आहे, हे लक्षात घ्या. ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा वेबसाईट तुमच्याकडे ते असणं गरजेचं असणार आहे. Maha F Y J C admissions dot in हे संकेतस्थळ अकरावी प्रवेश फॉर्म भरण्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. विद्यार्थ्यांचा दहावीचा सीट नंबर बघा, विद्यार्थ्यांचा दहावीचा सीट नंबर हाच त्यांचा लॉग इन I D राहील. म्हणजे लॉग इन I D जो असणार आहे तो वेगळा असणार नाही, तर तो तुमचा एक्झामिनेशन सीट नंबर असणार आहे. त्यामुळे इथं त्याचे कारणं आहेत, कारण ही प्रवेश प्रक्रिया करत असताना तुमचा एक्झाम सीट नंबर या वेबसाईटला जोडलेला आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळी तुमची माहिती भरत जाल, एक्झाम सीट नंबर आणि माहिती मिळवाल तुम्ही, गेट डेटा असं म्हटलेलं पहा, तो ओपन केल्यावर गेट डेटा बटन वर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील माहिती मिळेल, ती व्हेरीफाईड करावी लागेल. म्हणजे इथं लॉग इन ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळेस जे ओपन होणार आहे गेट डेटा म्हटल्यानंतर तिथं तुमची सगळी माहिती ऑलरेडी मिळणार आहे. म्हणजे तुमचे विषय, त्याला मिळालेले मार्क्स, हे सगळं तिथं असणार आहे. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही तुम्हाला आता तात्पुरतं मार्कलिस्ट मिळालेलं आहे त्याच्या अनुषंगानं माहिती तिथं तुम्हाला मिळेल, ती व्हेरीफाय करायची आहे. त्यामध्ये कुठं काही मिस्टेक आहे का हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि तसं असेल कुठं काही तर संबंधित महाविद्यालयाशी किंवा विभागीय मंडळाशी, ज्या विभागातून तुम्ही परीक्षा दिल्या त्या विभाग मंडळाशी संपर्क तात्काळ साधायचा आहे. प्रवेश अर्जाचा पहिला भाग व्हेरीफाईड झाल्यावरच, बघा, प्रवेश अर्जाचा पहिला भाग व्हेरीफाईड झाल्यावरच अर्जाच्या भाग दोन मधील पसंतीक्रम म्हणजे ऑप्शन्स व इतर माहिती भरता येईल. म्हणजे भाग एक मध्ये जी अर्जाचा जो पहिला पार्ट असणार आहे ती माहिती पूर्ण काळजीपूर्वक भरल्यानंतरच तो व्हेरीफाईड, म्हणजे वर जसं डॅशबोर्डवर व्हेरीफाईड म्हटलं की याचा अर्थ पहिला टप्पा तुम्ही पूर्ण केलेला आहे. आणि त्यानंतर दोन भागमध्ये तुम्हाला कॉलेजेसची पसंती क्रमांक तुम्हाला द्यायचे आहेत व इतर माहिती भरायची आहे. ती केव्हा भरता येईल? ज्यावेळी डॅशबोर्डवर व्हेरीफाईड दिसेल त्यावेळेस. नसेल तर जे नोडल ऑफिसर मार्गदर्शन केंद्र कॉलेजमध्ये असणार आहेत किंवा दहावीच्या शाळेच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधून व्हेरीफाईड दिसत नाही त्या अनुषंगानं माहिती घेणं किंवा त्यांची चर्चा करून प्रश्न सोडवता येतील. यात बेस्ट ऑफ फाईव्हचे विद्यार्थ्यांचे गुण व शेकडा गुण आपोआप दिसतील. म्हणजे हे दिसतील ते व्हेरीफाय तुम्हाला पुन्हा एकदा करून घ्यावे लागणारे आहेत. परंतु इथं आणखीन एक मगासारखा एम सी वीस सारखा, परंतु इतर मंडळाच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये इन्स्ट्रक्शन झाले. आता इतर मंडळाच्या म्हणजे सी बी एस ई असेल, I C S E असेल किंवा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना गुण स्वतः भरावे लागतील. म्हणजे स्टेट बोर्ड जे असणार आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड दहावी पास झालेले विद्यार्थी त्यांच्यासाठी हे प्रोसेसमध्ये ऑनलाईन आहे. पण यांच्या बाबतीमध्ये सी बी एस ई असेल, I C S E असेल किंवा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना मात्र गुण ते दिसणार नाहीत, कारण ते नंबर, कारण तिथं लॉग इन हा तुमचा एक्झाम सीट नंबर आहे, तिथं तसं नाही आहे, ते अटॅचमेंट नाही, त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना स्वतःचे गुण भरावे लागणारे आहेत. यात I T सारखे विषय वगळून, कारण I T तुम्हाला तो दिसेल, उरलेल्या विषयांचे गुण भरावे लागतील. म्हणजे हे इन्स्ट्रक्शन खूप महत्त्वाचे असणारे आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी रुपये शंभर नोंदणी शुल्क विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनं भरतील. म्हणजे एका विद्यार्थ्याला ज्यावेळी ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन भरायचा असेल तर त्यासाठी नोंदणी शुल्क जे असणार आहे ते शंभर रुपये इतकं असणार आहे. आणि ही त्यांनी म्हटलंय की ही रक्कम शासनाला जमा होणारी आहे. विद्यार्थ्याने जर मेरिट यादीनुसार लागलेल्या कॉलेजला राऊंडमध्ये दिलेल्या तारखांना प्रवेश घेतला नाही तर त्यास राऊंड थ्री म्हणजे आर थ्री पर्यंत कोठेही प्रवेश घेता येणार नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला सुरुवातीला त्यांनी म्हटलेलं आहे की भाग दोन मध्ये कॉलेज पसंती द्यायची आहे आणि क्रम देताना कॉलेज एक ते दहा आहे, म्हणजे एक पसंती देऊ शकता किंवा एकूण जास्तीत जास्त तुम्हाला दहा पसंती त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे इथं विद्यार्थ्याने जर मेरिट यादीनुसार लागलेला कॉलेजचा राऊंड म्हणजे त्यांना पहिला क्रमांक जो दिलेला आहे त्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश मिळाला असेल तर तिथं प्रवेश घेणं बंधनकारक आहे. तिथं जर तुम्ही प्रवेश घेतला नाही तर मग मात्र तुम्हाला जे काही एकूण राऊंड तीन आहेत आर थ्री यापर्यंत तुम्हाला कुठेही प्रवेश घेता येणार नाही किंवा ती प्रोसेस तुम्हाला करता येणार नाही. अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट म्हणजे जे काउन्सिलिंग प्रोसेस शेवटची असणार आहे, शेवटचा राऊंड जो असणार आहे ओपन टू ऑल, त्या वेळेसच तुम्हाला भाग घेता येईल. अर्थात तिथं किती सीट्स आहेत त्याच्यावरती सगळी प्रोसेस अवलंबून राहणारी आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, पसंती कॉलेजची देताना खूप काळजीपूर्वक द्या. पहिल्यांदाच पहिला क्रमांक आहे त्यालाच मिळाला तर ॲडमिशन घेऊन तुम्हाला रिकामं व्हावं लागेल. आणि जर ते घेतलं नाही, दोन नंबरला असेल आला तर तुम्ही ॲडमिशन घेऊन ते कॅन्सल करू शकता किंवा तुम्ही नाकारू शकता, पुढं सेकंड राऊंडला तुम्ही जाऊ शकता, म्हणजे पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही राहू शकता. लक्षात राहील. मात्र अतिरिक्त विशेष फेरीमध्ये त्याला प्रवेश घेता येईल. म्हणजे जर तो त्यांनी पहिला क्रम दिलेला आहे आणि त्यात ॲडमिशन नाही घेतलं तर तो ज्या तीन फेऱ्या असणाऱ्या आहेत त्यातून तो बाजूला पडेल आणि विशेष फेरी जी असणारी आहे शेवटी ओपन टॉलमध्ये त्याला प्रवेश घेता येईल. त्यावेळी त्या कॉलेजला जागा शिल्लक असायला हव्यात, नसेल तर अन्य कॉलेज निवडावं लागेल. म्हणजे त्यावेळी जे उपलब्ध कॉलेज असेल त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांनी एकत्र बसून कॉलेजचं जे काही पसंती क्रम असणारे आहेत, आत्तापर्यंत तिथलं मार्क्स आणि बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला मिळत असतील ऑनलाईन बघायला तर त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्या किंवा कॉलेजशी संपर्क साधून साधारणपणे अंदाज येईल आणि त्याप्रमाणे क्रम टाका. म्हणजे तुम्हाला शेवटी असं व्हायला नको की नको ते कॉलेज तुमच्या पदरी पडेल, तर असं होऊ नये यासाठी खूप काळजी तुम्हाला ते पसंती क्रम टाकताना कॉलेजची करावी लागणारी आहे. विद्यार्थ्यांनी सायबर कॅफेवर फॉर्म भरू नये. This is the special suggestion by government. जाऊ नका. भरलेला ऑनलाईन अर्ज व्हेरीफाईड करणे, डॅशबोर्ड तपासणे अत्यावश्यक आहे. म्हणजे भरलेला ऑनलाईन अर्ज तो व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. डॅशबोर्डवर व्हेरीफाईड म्हणून दिसतंय का बघायला पाहिजे, त्याशिवाय अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. वारंवार सांगतोय, तो व्हेरीफाईड डॅशबोर्डवर असणारं जे तुम्हाला दिसणार आहे ते असणं आवश्यक किती आहे हे यावरून तुमच्या लक्षामध्ये येईल. विद्यार्थी राऊंड चार पर्यंत घेतलेली शाखा मेरिटनुसार बदलू शकतात. हा एक भाग खूप महत्त्वाचा आहे पहा. म्हणजे विद्यार्थ्यांना सुरुवातीला सायन्सला त्यांनी जर सायन्स फॅकल्टीला ॲडमिशन घेण्यासाठी अर्ज केला असेल आणि पुन्हा त्याला वाटलं की नाही आता आपणाला शाखा बदलायची आहे, तर तुम्ही आर्ट्सला आर्ट्सचे पण विषय घेऊ शकता, शाखा बदलू शकता किंवा दुसरी शाखा हवी असेल कॉमर्स तिकडे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला इथं शाखा निवडताना सुद्धा प्रत्येक राऊंडला संधी असणारी आहे. त्या मेरिटनुसार तुम्ही कुठे ॲडजस्ट होताय, आर्ट्सला का कॉमर्सला का सायन्सला, ते तुम्हाला ठरवता येईल, तो चॉईस तुम्हाला दिलेला आहे. हे खूप महत्त्वाची बाब आहे Online process मध्ये, की असं नाही की सायन्सला एकदा घेतलं म्हणजे पुन्हा मग तो कदाचित बाद होऊ शकेल, म्हणजे प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहील, असं होणार नाही आहे. त्यांनी आर्टकडं जावं, आपलं मेरिट बघावं, त्यांनी कुठं बसू शकतोय.
किंवा कॉमर्स या इतर फॅकल्टीला तुम्हाला प्रत्येक राऊंडला तुम्हाला ही गोष्ट करता येईल. म्हणजे मेरिटनुसार तुम्ही शाखा म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स बदलू शकता. ही खूप चांगली फॅसिलिटी विद्यार्थ्यांसाठी असणारी आहे. विद्यार्थी प्रत्येक राऊंडला कॉलेजचा पसंती क्रम बदलू शकतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी पसंती क्रमांक पहिल्यांदा दिला असेल तर तो पहिला, दुसरा जो काय असणारा आहे तो तुम्ही बदलू शकता. म्हणजे पहिल्यांदाच दिलाय तेच कन्फर्म असं काही नाही आहे. कदाचित तुमचं ते फायनल असेल तर ते ठेवू शकता, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही आपल्याला क्रम बदलावा लागेल तर प्रत्येक राऊंडला तो कॉलेजचा जो पसंती क्रम असणार आहे तो तुम्ही बदलू शकता. म्हणजे पहिल्या वेळेस एकापेक्षा जास्त कॉलेज घेतलेले असणं आवश्यक असणार आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा विद्यार्थी काय कॉन्फिडन्समध्ये जातात, मी तीनच कॉलेजची नावं लिहिणार, मला जादा गरज नाही आहे. जादा टाका, काही फरक पडत नाही. म्हणजे एक ते दहा, दहा कॉलेजची पसंती तुम्ही द्या, म्हणजे तुम्हाला त्या मेरिटनुसार ते कॉलेज तुम्हाला मिळत जाईल. पण जर समजा तसं झालं नाही तर मग मात्र तुम्हाला अडचण येईल. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याने दहा कॉलेजची पसंती द्या, म्हणजे कुठेही अडचण येणार नाही. ज्याचं मेरिट फारच हाय आहे त्या विद्यार्थी नाईन्टी प्लस असेल त्यांची गोष्ट वेगळी असणारी आहे. एका मोबाईल किंवा संगणकावर एकच ऑनलाईन अर्ज भरता येईल अशी सूचना आहे. म्हणजे सध्या तरी ज्या काही गाईडलाईन आलेल्या आहेत ॲडमिशन प्रोसेससाठी, अकरावीच्या अकरावी ॲडमिशन प्रोसेससाठी, तर त्यांनी असं म्हटलंय एक अर्ज भरायचा आहे तर एकच मोबाईल नंबर असला पाहिजे. म्हणजे एक मोबाईल याचा अर्थ एक मोबाईल नंबर. समजा दोन सिम असतील, दोन वेगळे नंबर असतील तर तुम्ही दोन अर्ज भरू शकता. म्हणजे एक अर्ज एकच मोबाईल नंबर लक्षात घ्या, किंवा त्या संगणकावर तुम्हाला भरता येईल. म्हणजे तिथं देखील त्यांनी काही बॅन आणलेला आहे, म्हणजे जास्त कुठं गुंता राहणार नाही, अशी एक तात्पुरती सूचना आहे. भविष्यामध्ये यामध्ये देखील काही बदल झाला तर तसा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. चार राऊंड झाल्यावरच अकरावी कॉलेज अध्ययन कामकाज चालू होईल. म्हणजे साधारणपणे त्यांनी असं म्हटलेलं आहे की अठ्ठावीस मे पर्यंत तुम्हाला या अकरावी ॲडमिशन Online प्रोसेसमध्ये भाग घेता येईल. त्यानंतर कालावधी वाढवतील नाही अजून निश्चित नाही, परंतु माहिती अशी आहे की बावीस जूनला ती मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्ये खूप गॅप आहे, त्यामुळं कदाचित तो बदल पण होऊ शकेल, पण सध्या तरी असं म्हटलेलं आहे की बावीस जूनला पहिली मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता आहे. हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशनसाठी जी वेबसाईट असणार आहे, तुम्ही जर ते F Y J C admissions open केलं डॉट इन, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी करत जाताना तुम्हाला स्टँडर्ड eleventh admission पोर्टल दिसेल. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन झालेलं दिसेल. अनाउन्समेंट म्हटलेलं आहे पहा, रजिस्ट्रेशन प्रोसेस फॉर स्टुडंट्स, तर ह्या गोष्टी दिसतील. इथं वेबसाईट दिलेली आहे, तिथं माहिती असेल तिथं लॉग इन करत गेला तर मग त्या पुढच्या सगळ्या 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 गोष्टी तुम्हाला मिळत जाणाऱ्या आहेत.
आता माहितीचा तिसरा भाग आहे तो तुमच्या माहितीसाठी आहे की प्रवेशाचे नेमके टप्पे किती असणार आहेत, तर ते याप्रमाणे असणार आहेत. पहिला जो राऊंड त्यांनी म्हटलेला आहे झिरो राऊंड म्हटलेला आहे. आता हा कोटा प्रवेश आहे की ज्यामध्ये इन हाऊस म्हणजे दहावीनंतर अकरावी बारावी तिथंच कॉलेज असेल, त्यांची सोय असेल तर तिथल्या विद्यार्थ्यांना कदाचित ते मागणीनुसार प्रवेश देऊ शकतील किंवा मॅनेजमेंट कोटा असणार आहे किंवा इतर कोटा असणार आहे, त्या कोट्याच्या माध्यमातून हे झिरो राऊंडला प्रवेश प्रक्रिया होणारी आहे, हा इथं त्यांनी मेन्शन केलेला आहे. त्यानंतर R one R two R three rounds म्हणजे फर्स्ट राऊंड, सेकंड आणि थर्ड राऊंड असं म्हटलेलं आहे. तीन प्रवेश फेऱ्या एकूण असणाऱ्या आहेत. आता ह्या ज्या तीन प्रवेश फेऱ्या असणाऱ्या आहेत त्या गुणवत्ता मेरिटनुसार असतील, पसंती क्रमांक कॉलेजचा म्हणजे प्राधान्य क्रम जो असणार आहे महाविद्यालयात त्याच्यानुसार असतील व सगळ्यात महत्त्वाचं आरक्षण धोरणानुसार प्रवेश निश्चित केले जाणारे आहेत. अतिरिक्त विशेष फेरी म्हणजे ह्या तीन राऊंड झाल्यानंतर जी शेवटची फेरी असणारी आहे ओपन टू ऑल आपण म्हणूया, प्रवेश न मिळालेल्या सर्वांसाठी खुली, गुणवत्ता व प्राधान्यक्रम यानुसार प्रवेश फेरी राहील. म्हणजे इथं देखील ही ओपन टू ऑल असली तरी देखील तिथं मेरिट आहेच, लक्षात घ्या. म्हणजे ओपन टू ऑल आहे परंतु खुली आणि गुणवत्ता व प्राधान्यक्रमनुसारच प्रवेश राहतील असं म्हटलंय. यात उर्वरित सर्व प्रवेश तसेच एटी के टीचे प्रवेश होतील. म्हणजे दहावीला काही एटी के टीसाठी विषय दिलेला आहे त्यातून पुढं तो सप्लिमेंटरी एक्झामिनेशनला परीक्षेला बसू शकतो आणि पास निकाल जर लागला तर त्याचं प्रवेश प्रक्रिया पुढची कंटिन्यू ठेवली जाते. अशा विद्यार्थ्यांना देखील आता अर्ज भरताना काही अडचण येणार नाही. म्हणजे यात उर्वरित सर्व प्रवेश तसेच एटी के टीचे प्रवेश होतील. म्हणजे एटी के टीच्या विद्यार्थ्यांनी देखील इथं अर्ज भरणं आवश्यक असणार आहे. येथे आरक्षण लागू राहणार नाही. म्हणजे ही जी प्रवेश प्रक्रिया जी आहे Step by Step कशी आहे ही एकदा नीट एकदा व्हिडिओ पहा, दोनदा पहा, नीट समजून घ्या. महाविद्यालयाशी संपर्क साधा. जिथं दहावी तुम्ही पास झालेला आहात त्या शाळेच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधा. परंतु एक लक्षात घ्या, एक मोबाईल नंबर एकच अर्ज असणार आहे, तो तुमच्या मोबाईलवरून भरा किंवा संगणकाच्या मदतीनं भरा. इथं ऑफलाईन अर्ज जर भरला गेला असेल तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. हे शाळेनं, महाविद्यालयाने सगळ्यांनीच लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडेल. प्रक्रिया जी असणार आहे ती सोपी करून सांगण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर आपण पाहिला असेल तर निश्चित ही अकरावीची जी प्रवेश प्रक्रिया असणारी आहे ती थोडीशी अवघड वाटणारी, परंतु हे ऐकल्यानंतर तुम्हाला निश्चितच ती सोपी जाणारी आहे, यात कोणतीही शंका असणार नाही. धन्यवाद.